माझी चाळीस वर्ष विकासाच्या मुद्द्यावरती गेली. पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप माझा तयार आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावरती मी ती निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे. पायाभूत सुविधा मतदारसंघामध्ये निर्माण करणं, अत्याधुनिक फोर जी फाय जीचं नेटवर्क तयार करणं, सागरी महामार्ग बॅरिस्टर अंतुले साहेबांची कल्पना तो मूर्त स्वरूपामध्ये आणणं, राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण करणं, ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे कोकणाच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. पुणे मुंबई एक्सप्रेसवेच्या धर्तीवरती आणि समृद्धीच्या धर्तीवरती मुंबई नागपूरच्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे कोकणामध्ये आणणं, पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची निर्मिती करणं आणि प्रदूषण विरहित कारखानदारी आणणं, नमो नारी अभियान आणि मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान या माध्यमातून अदितीने चौथं महिला धोरण जे राबवलेलं आहे त्या चौथ्या महिला धोरणाचा अंमलबजावणी करण्यासाठी भारत सरकारच्या कोट्यावधी रुपयांच्या योजनांची अंमलबजावणी करणं, अल्पसंख्याक बहुल तालुके ज्याच्यासाठी विशेष निधी एन डी एचं सरकार आल्यापासून देशामध्ये दे-, दिलं जात आहे, त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मंडणगड तालुका आहे, त्याचबरोबर ती श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, महाड हे सुद्धा अल्पसंख्याक बहुल तालुक्यामध्ये त्यांचा समावेश करणं आणि त्या माध्यमातून सुद्धा भारत सरकारचा मोठ्या प्रमाणावरती निधी याकडे आणणं, युनानी कॉलेज मंजूर झाले ते प्रत्यक्षात साकारणं, अशा वेगवेगळ्या योजना घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार.
भूमीवर ज्या पद्धतीनं आज RAIGAD जिल्ह्यातले महत्त्वाचे पदाधिकारी आपल्यामध्ये पक्षप्रवेश झालेले आहेत, विशेषतः मुस्लिम समाज बांधव आहेत, काय सांगाल सर, कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या भागातले प्रवेश करते आहेत?
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने आम्ही घेतलेल्या निर्णयाबद्दल समज गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला त्या सारालाच एक अत्यंत योग्य पद्धतीचं लोकशाही माध्यमातून उत्तर माझ्या काही ज्येष्ठ सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी झालं आहे. उल्लेख करता येईल गुलामभाई पेशवा यांचा गेले तीस पस्तीस वर्ष रायगडच्या राजकारणामध्ये एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी काम केले. एक वर्षापूर्वी त्यांचं दुर्दैवाने देहावसान झालं, पण आज त्यांचा चिरंजीव वासिफ त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसह आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत. त्यांच्या सविस्ता सरकोत या दोन तीन टर्म श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये काँग्रेसच्या नगरसेविका म्हणून काम त्या ठिकाणी करत आल्या, त्या आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केला. आपल्यालाही माहिती आहे, मलाही आठवतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून शकूरबाई विधानसभा सदस्य झाले. अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्याच घरातील त्यांचे पुतणे जे आज वाहतूक कामगार सेनेचं या जिल्ह्यामध्ये काम करतात, ते त्यांच्या तीन चारशे प्रमुख सहकाऱ्यांच्या सह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. ही एक मुस्लिम समाजामध्ये काम करणारे एक रिनाऊंड, ज्याला असं आपण म्हणतो की समाजामध्ये समाजासाठी काम करणारे व्यक्तिमत्व आहेत. आज यांच्या पक्षप्रवेशाच्यामुळे मला खूप ताकद, शक्ती मिळाली, एक आत्मविश्वास मिळाला आणि जो काही गैरसमज पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न विरोधकांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये केला जातो आहे त्याला अतिशय समर्पक उत्तर या तिघांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी मिळालं.
मी चाळीस वर्ष ज्या सेक्युलरिझम धर्मनिरपेक्ष सिद्धांतावरती काम करत आलो त्या माझ्या विचारावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात असताना यांच्या पक्षप्रवेशाने त्या प्रश्नचिन्हाचं सुद्धा उत्तर उत्तरामध्ये दिलेलं आहे. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे.
प्रदर्शन असेल, ज्या पद्धतीनं अनंत गीते यांनी देखील सर्व घटक पक्षातील नेत्यांना घेऊन शक्ती प्रदर्शन केलं होतं, कशा पद्धतीने कोण कोण नेते उपस्थित असतील?
उद्या माझ्या अर्ध नामिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या वेळेला राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण, माझं पालकमंत्र्यांशी बोलणं झालं नाही पण आमदार महोदय दोन्ही त्यांच्याशी बोलत आहेत, महेंद्र दळवी, त्याच्यामुळे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये. आणि मग आज महायुतीचे जे आमदार आहेत प्रामुख्याने त्याच्यामध्ये भरतशेठ गोगावले, रविशेठ पाटील, महेंद्र दळवी, योगेशजी कदम, रामदास बाईंच्याजवळ मी संपर्क करतो आहे, डॉक्टर विनय नातू, अशा सर्व ज्येष्ठ धैर्यशील दादा पाटील या सर्वच नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये हजारोंच्या संख्येने महायुतीची संबंध कार्यकर्त्यांचं पाठबळ उद्या अलिबागला नामनिर्देशन प्रसंगी त्या ठिकाणी उपस्थित राहील. की पश्चिम Maharashtra मध्ये नेमकं काय आहे? पश्चिम Maharashtra त्या ठिकाणी येत असतात. यापूर्वी सुद्धा एकत्रित असताना आम्ही निवडणुका त्या ठिकाणी लढवत आलो. यावेळेला त्याच पश्चिम Maharashtra तून बारामती आणि शिरूर या लोकसभा मतदारसंघामध्ये घड्याळाच्या चिन्हावरती आम्ही निवडणूक त्या ठिकाणी लढतो आहोत. साताराच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय झाला आहे. उमेदवारच्या बाबतीमध्ये घोषणा जरूर त्या ठिकाणी झाली, पण त्याच्या समकक्ष दर्जाचं खासदारकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मित्रपक्षाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. अलायन्स ज्या वेळेला होत असतं त्यावेळेला काही जागा या सोडाव्या लागतात. आज काँग्रेस पक्षाला तरी सांगली भिवंडीची जागा त्या ठिकाणी सोडावी लागली, मुंबईतल्या जागा त्या ठिकाणी सोडाव्या लागल्या. अलायन्समध्ये असं होत असतं. एक पाहिलं तर आम्ही फक्त एक जागा, आज महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच खासदार आहे, त्याच्या मोबदल्यात आम्हाला पाच जागा, लक्षद्वीपची सहा जागा आणि साताराच्या संदर्भात झालेला निर्णय सात जागांच्या वरती आज आम्हाला या महायुतीच्या माध्यमातून संधी मिळते. मतांच्या मध्ये चार हजारांच्या काहीतरी सर्वे केला गेलेला आहे. ठीक आहे, त्यांनी करू द्या, उद्या पाहायला मिळेल. चार जूनला ज्यावेळेला निकाल लागेल या लोकसभा मतदारसंघातील काही लाखांच्या फरकाने महायुतीचा उमेदवार सुनील तटकरे विजयी झालेला असेल. विश्वास जनता पक्षाला त्या ठिकाणी यश मिळालं.
सर, राज ठाकरेंच्या आदेशानंतर कोकणातले मनसैनिक जे आहेत ते नाराज आहेत असं पाहायला मिळतोय. काल वैभव खेडेकर म्हटले की ज्यांनी आमच्यावरती कुठे गुन्हे दाखल केले किंवा कुठे मनसे संपवण्याचं काम केलं त्यांना आम्ही मदत कसं करणार, आणि अशा पद्धतीने त्यांनी म्हटलं. आणि तटकरेंनी विकास काही केला नाही असं म्हणतोय.
वैभव खेडेकरांचं माझं चर्चा होईल.
वैभव खेडेकरांना काय मी मदत केली ती खेडची जनता त्या ठिकाणी जाणते आहे. ते सुद्धा एक चांगले काम करणारे मनसेचे नेते आहेत. तर काही समज गैरसमज त्यांचा असेल तर तो नक्की त्या ठिकाणी दूर केला जाईल. शेवटी त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाने भूमिका ती घेतलेली आहे आणि मनसेचे सैनिक पक्षाचा नेतृत्वाचा आदेश असं मानतात, पण तरी स्थानिक पातळीवरती त्यांच्या मनामध्ये काय संभ्रम असेल तर त्यांच्याशी चर्चा करून तो दूर केला जाईल. शिवसेनेचे मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या कुठल्याही वक्तव्याच्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी काय बोलू इच्छित नाही. चार तारखेला निवडणुकीचा निकाल राज्यातला लागेल, त्याला बऱ्याच काही गोष्टी स्पष्ट झालेल्या पाहायला मिळतील.